और एक और एक.
दिखा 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 दिखा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हाळामध्ये जाऊन चिंबोरे पकडणार, ते पण आपण स्टिंगच्या बॉटलच्या साहाय्याने आपण चिंबोरे पकडणार आहोत. त्या स्टिंगच्या बॉटलला फक्त असे खड्डे मारून घ्यायचे आपल्याला, पूर्णपणे अशा प्रकारे तुम्हाला खड्डे मारायचे. मित्रांनो, आता आपण व्हाळात आलोय आणि व्हाळामध्ये आलोय आपण. आता आतडी आणलेल्या होत्या, त्या आतडीचा आपला जो ट्रॅप आपण बनवलाय त्या ट्रॅपमध्ये आपल्याला आतडी टाकायची आहे. अशा प्रकारे आपण आतडी टाकणार याच्यामध्ये. आता हे आपल्या आतडी टाकून टाकलेल्या याला बूज लावूया आपण. आणि या व्हाळामध्ये सर्व ठिकाणी आपण आता लावत जाणार आपण बाटलीमध्ये. आता बघू आपण दोन ट्रॅप बनवले, अजून आपल्याला बनवायचे आहेत, ते बनवून झाले का मग दाखवू आपण कसे लावायचे कसे नाही ते. चला आपण बघू शकतात, आता ज्या बॉटलीमध्ये आपण आधी टाकली होती त्या बॉटलीला आपण रस्सी बांधून आणि दगडाला रस्सी बांधून घेतली, जेणेकरून खेकडा ही आपली जी बॉटल आहे ती घेऊन नाही गेला पाहिजे. त्यामुळे आता आपण हे पाण्यामध्ये ठेवूया. अशा प्रकारे आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे ना. बघू शकता मित्रांनो, आपण जे स्टिंगची बॉटल लावली होती त्यामध्ये आपल्याला चेंबोरा भेटलेला आहे, बघू शकता.
दिखा दिखा.
बघा बघा, व्हिडिओ में आ जाएगा ना. मित्रांनो, आता व्हाळामधून आपण खेकडे पकडून आलो घरी. बघू शकता एवढे खेकडे पकडले आम्ही स्टिंगच्या बॉटलने. बघू शकता एवढे भेटले नाही. तिकडे अंधार खूप झाला म्हणून आपण रिटर्न घरी आलो, कारण की तिकडे जास्त थांबणं हे खूप हे वाईट आहे, कारण की तिथे बिबटे वगैरे बाहेर येते, म्हणून आम्ही लवकर आलो घरी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण.